नमस्कार. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की मित्रांनो, केंद्र सरकारने महिलांसंदर्भातील एका नियमामध्ये सुधारणा ही केलेली आहे, जो नियम देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये सुधारणा होणे देखील गरजेचं होतं आणि ती सुधारणा आता केंद्र शासनाने केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहणाऱ्या जर तुम्ही महिला असतील तर मग हा व्हिडिओ मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे त्याप्रमाणे या संदर्भातील न्यूज 29 जानेवारी 2024ला प्रकाशित केली आहे. तर पहा, केंद्र सरकारने दीर्घकाळापासून असलेल्या एका नियमात सुधारणा केलेली आहे. त्यामुळे आता महिला कर्मचाऱ्याला तिच्या पतीच्या ऐवजी तिच्या मुलाला किंवा मुलीला कौटुंबिक निवृत्ती वेतनासाठी नामनिर्देशित करण्याचा अधिकार मिळाला आहे. आता जिथे वैवाहिक मतभेदांमुळे घटस्फोट होतो किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा किंवा IPC सारख्या कायद्याअंतर्गत खटले दाखल होतात, अशा परिस्थितीत नियमांमधील ही सुधारणा लागू होईल. मित्रांनो, निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 2021 मध्ये एक सुधारणा केली आहे. त्यामुळे महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पात्र मुलाला किंवा मुलांना त्यांच्या जोडीदाराऐवजी कौटुंबिक निवृत्तीवेतन देण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे. आता जेथे वैवाहिक मतभेदामुळे घटस्फोट होतात किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा किंवा भारतीय दंड संहिता यांसारख्या कायद्याअंतर्गत खटले दाखल होतात, अशा परिस्थितीत नियमांमधील ही सुधारणा लागू होईल. यापूर्वी मृत सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या जोडीदाराला कौटुंबिक निवृत्तीवेतन दिले जात होते आणि जोडीदाराच्या अपात्रतेनंतर किंवा निधनानंतरच कुटुंबातील अन्य सदस्य पात्र ठरायचे. मात्र नवीन दुरुस्तीनुसार आता महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक आपल्या मृत्यूनंतर आपल्या जोडीदाराऐवजी पात्र अपत्य किंवा अपत्यांना कौटुंबिक निवृत्तीवेतन देण्याची विनंती करू शकतात.
मित्रांनो, कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन विभागाने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाने संबंधित कार्यालयाच्या प्रमुखांना लेखी विनंती करणे आवश्यक आहे की जर दरम्यानच्या काळात तिचा मृत्यू झाला तर कौटुंबिक निवृत्तीवेतन तिच्या पात्र अपत्याला तिच्या जोडीदाराच्या अगोदर प्राधान्याने दिले जावे असे नमूद करावे. जर या प्रक्रियेदरम्यान महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाचे निधन झाले तर त्यानुसार कौटुंबिक निवृत्तीवेतन वितरित केले जाईल. कार्मिक विभागाने अधिसूचनेमध्ये म्हटले आहे की जर एखाद्या महिलेच्या मृत्यूपश्चात तिचे पात्र अपत्य नसेल मात्र जोडीदार असेल तर जोडीदाराला कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळेल. मात्र जर तिचा पती अल्पवयीन अपत्य किंवा मानसिक विकाराने ग्रस्त अपत्याचा पालक असेल तर जोपर्यंत तो पालक असेल तोपर्यंत कौटुंबिक निवृत्तीवेतन त्याला देय असेल. एकदा की ते अपत्य सज्ञान झाले आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनासाठी पात्र झाले की ते थेट त्या अपत्याला मिळेल. ज्या प्रकरणांमध्ये मृत महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारकाचा पती हयात आहे आणि मुले सज्ञान झाली आहेत आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनासाठी पात्र आहेत अशा मुलांना कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळेल. सर्व पात्र अपत्ये कौटुंबिक निवृत्तीवेतनासाठी पात्र असणे थांबल्यानंतर ते पतीला त्याचा मृत्यू किंवा पुनर्विवाह यापैकी जे आधी होईल तोपर्यंत देय असेल. तर अशा पद्धतीने ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या कौटुंबिक निवृत्ती वेतनासाठी जे नामनिर्देशित करण्याचा जो अधिकार आहे जो पूर्वी पती, तर अशा पद्धतीने दीर्घकाळापासून असलेला हा जो नियम होता त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि खरोखरच अतिशय चांगला निर्णय हा केंद्र शासनाने घेतलेला आहे आणि ही सुधारणा देखील अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा जेणेकरून त्यांनाही या संदर्भातील इन्फॉर्मेशन मिळू शकेल. धन्यवाद मित्रांनो.